माझा जन्म याच राशीत का झाला? मेष रास, कर्मप्रधान आचरण तरी संघर्षपूर्ण जीवन. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. माझा जन्म याच राशीत का झाला या विषयाचा आपण राशीनुसार सविस्तरपणे व शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यास करीत आहोत. यावेळेस आपण क्रमाने न जाता ज्या राशीच्या सगळ्यात जास्त कमेंट येतील त्या राशीच्या माहितीचा व्हिडिओ सगळ्यात आधी बनवत आहोत. त्यानुसार आजच्या भागात आपण मेष राशीविषयी माहिती समजून घेणार आहोत. सोबतच तुम्ही आपल्या आयुष्याला अधिक उन्नत व समृद्ध करण्यासाठी काय केलं पाहिजे किंवा काय करणं तुमच्यासाठी आवश्यक आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच हा उपक्रम तुम्हाला आवडल्यास त्याला लाईक व शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत देखील ही माहिती पोहोचू शकेल. हा विषय तुम्हाला आधीच माहीत असल्यामुळे साहजिकच त्याला समजून घेण्याची तुमची उत्सुकता वाढलेली असेल. मात्र सर्वात आधी आपण विषय प्रवेश म्हणून मेष राशीच्या बाबतीत थोडक्यात माहिती समजून घेऊया. अश्विनी नक्षत्राचे 4 चरण, भरणी नक्षत्राचे 4 चरण आणि कृत्तिका नक्षत्राचं पहिलं चरण अशा एकूण 9 चरणांनी मेष रास तयार होते. दबंग लोकांची राशी म्हणून मेष रास ओळखली जाते, कारण या राशीच्या जातकांमध्ये धैर्य व धाडस या गोष्टी प्रामुख्याने आढळतात. विचार करून कृती करणं त्यांना अजिबात जमत नाही. विचार करण्यात वेळ दवडण्यापेक्षा हे लोक सरळ कृती करून मोकळे होतात. मेष ही राशीचक्रातील पहिली रास असून तिचं प्रतीक मेंढा आहे. ही अग्नितत्वाची राशी असल्यामुळे हे लोक तापट स्वभावाचे असतात. करारी बाणा आणि धडाडीचा स्वभाव असल्यामुळे या लोकांचं व्यक्तिमत्व दबंग स्वरूपाचं असतं. मात्र त्यांचे सुरुवातीचे आयुष्य फार खडतर व संघर्षमय असतं, म्हणूनही त्यांच्यात सुरुवातीपासूनच संघर्ष करण्याची क्षमता निर्माण झालेली असते. त्याच बळावर ते पुढील आयुष्यात यशस्वी होतात. योग्य तो मान सन्मान प्राप्त करतात. आपल्या सामर्थ्याच्या बळावर कोणतीही गोष्ट प्राप्त करणं, त्यातून आनंद, सुख, समाधान मिळवणं हे या लोकांना विशेष आवडतं. मेष जातकांचा मुख्य दुर्गुण म्हणजे हे लोक आपल्या रागावर अजिबात नियंत्रण ठेवू शकत नाही. आता आपण तुमचा जन्म मेष राशीतच का झाला हे समजून घेऊया. मेष रास ही निसर्ग कुंडलीच्या प्रथम स्थानात येते.
एखाद्या राशीत जन्म होण्याचं कारण पत्रिकेतील पंचम आणि नवम भावाशी संबंधित असतं. मेष राशीच्या पंचम स्थानात सिंह रास येते, जी राजा लोकांची रास मानल्या जाते. ती अधिकार, वडील, कर्तृत्व दाखवतं, दर्शवतं. हे सर्व गुण तुमच्यामध्ये असतात. हे सर्व गुण घेऊन तुम्ही जेव्हा पृथ्वी तलावर येता तेव्हा मागील जन्मामध्ये याच बाबतीतील तुमच्या काही इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात. जसं आपण बघतोय की अपूर्ण इच्छा पूर्ण करण्यासाठी मानवी जन्म आपण घेत असतो. पंचमाचं पंचम स्थान म्हणजे नवम स्थान होय, त्याला आपण भाग्यस्थान देखील म्हणतो. ते स्थान धर्म दर्शवतं, म्हणजे पुन्हा एकदा ते वडिलांना सूचित करतं. म्हणजे मागील जन्मात वडिलांशी संबंधित तुमचं काहीतरी कार्य अपूर्ण राहिलेलं होतं, कुटुंबाशी संबंधित कुठलं तरी कार्य अपूर्ण राहिलेलं होतं, त्याला पूर्ण करण्यासाठी आता तुमचा मेष राशीत जन्म झालेला आहे. मेष राशीत जेव्हा तुमचा जन्म होतो तेव्हा चतुर्थेश चंद्रग्रह तुमच्या राशीत आलेला असतो. राशीत आलेला ग्रह म्हणजे ते तुमच्यावरील कर्ज जे तुम्हाला या जन्मात फेडायचे आहे. अर्थात येथे चतुर्थेश चंद्र आहे, तो राशीत येतो. आईच्या संदर्भातील महत्त्वाची कर्तव्य तुम्हाला या जन्मात पूर्ण करायची आहेत, त्यासाठी तुमचा जन्म मेष राशीत झालेला आहे. मेष राशीचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राजकीय क्षेत्रात तुम्ही काहीतरी करणं, समाजातील तळागाळातील लोकांसाठी काहीतरी कार्य करणं अपेक्षित असतं, कारण तुमच्या पंचम स्थानात सिंह रास येते, जी राजा लोकांची रास मानल्या जाते. सर्वांना सोबत घेऊन चालणं, सर्वांसाठी कार्य करणं, मानवजातीचं कल्याण करणं हा कुठेतरी सुप्त हेतू असतो. कारण मेष रास ही निसर्ग कुंडलीची देखील रास मानल्या जाते. तुमच्यासाठी अनेक गोष्टी सकारात्मक असतात, मात्र आयुष्य संघर्षपूर्ण असतं. मेष राशीला कर्तृत्व आणि कर्तव्य भरपूर आहेत, त्या मानाने तुम्हाला शांतता आणि सुख हे मर्यादित प्रमाणात प्राप्त होतं. परंतु एक वैशिष्ट्य असं आहे की मेष जातकांची झोप लवकर पूर्ण होते. खूप कमी वेळात त्यांची झोप पूर्ण होते. अर्थात त्यासाठी इतर ग्रहस्थिती देखील बघायला हवी. मात्र आपण जो विचार करतोय की तुम्ही या जन्मात का आला, तर त्यामागील कारणच हे आहे की तुमची झोप कमी वेळात पूर्ण होते. त्यानंतर तुम्ही आनंदी राहता, त्यानंतर तुम्ही समाजासाठी सातत्याने कार्यरत राहता. तुमची संपूर्ण कर्तव्यपूर्ती एका विशिष्ट दिशेने चालते. मेष जातकांचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे तुमचा जोडीदार अत्यंत सुंदर आणि समजूतदार असतो. त्यामुळे तुम्ही आणि तुमचा जोडीदार मिळून धार्मिक क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात तळागाळातील लोकांसाठी उत्तम कार्य करतात. या कार्यासाठीच तुम्ही या जन्मात आलेले असतात.
महत्त्वाची बाब म्हणजे या सर्व कार्यात तुम्हाला शनिदेवांसारखा ग्रह विशेष सहकार्य करतो, कारण शनिदेव तुमच्यासाठी लाभेश आहेत, ते तुम्हाला लाभ देतात. गुरुदेवांच्या आधिपत्याखाली येणारी जलतत्वाची मीन रास तुमच्या व्ययस्थानात येते, जी तुम्हाला दानधर्म करण्यासाठी प्रवृत्त करते, इतरांना मदत करायला प्रवृत्त करते. दान हे अनेक प्रकारचं असतं, आर्थिक स्वरूपाचं असतं किंवा समोरील व्यक्तीचे प्रश्न सोडवण्याचं, त्यांची यथाशक्ती मदत करण्याचं देखील असतं. यासारखं कार्य तुमचं असतं आणि ही सर्व कार्य करताना तुम्ही कधीही कुणालाही काहीही बोलून दाखवत नाही, म्हणजे केवळ दिखाव्यासाठी तुम्ही कार्य करत नाही, मात्र तुमचं कार्य हे उत्तम तडाखेबाज असतं. महत्त्वाची बाब म्हणजे मेष जातकांच्या सहवासात राहणं हे इतरांसाठी लाभदायक, फायदेशीर असतं. त्यामुळे मेष राशीत जन्म हा अत्यंत उत्तम जन्म असा आपण म्हणू शकतो. याशिवाय मेष पत्रिकेच्या दशमस्थानात देखील शनिदेवांची मकर रास येते, जी कर्म दर्शवते. कर्मस्थानात कर्माचा कारक ग्रहाची रास येणं म्हणजे तुम्ही कर्मप्रधान असणं हे देखील येथे सूचित होतं. त्यानुसार मेष राशीचे जातक हे अत्यंत कर्मप्रधान असतात. तो तुमचा मूळ स्वभाव असतो. व्ययस्थानात गुरुदेवांची रास असल्यामुळे योग, ध्यान, साधना या गोष्टी तुम्हाला निसर्गतः प्राप्त होतात. त्यात जर तुम्ही थोडे परिश्रम घेतले तर योग साधनेत मोठं यश प्राप्त करणं तुमच्यासाठी सहज शक्य ठरतं. ही बाब मेष जातकांनी लक्षात घ्यावी. अशा प्रकारे माझा जन्म मेष राशीतच का झाला हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात आपण पुढील राशीची माहिती समजून घेणार आहोत, म्हणून आपण पुढील भागात नक्की भेटूया. आमचा हा उपक्रम तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत देखील ही माहिती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.